तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमचं आयुष्यच तुमच्या विरोधात चाललंय, कितीही कष्ट केले तरी यश मिळत नाहीये? आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःला कधी कमनशिबी म्हणणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचे दोन वाक्य तुमचं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतील. एका मोठ्या कंपनीत एक तरुण मुलगा कामाला होता. तो खूप हुशार होता, पण नेहमी तक्रार करायचा. पगार कमी आहे, बॉस खुश नाहीये, नशीब साथ देत नाही. एके दिवशी त्याला एका वृद्धाश्रमात जाण्याची संधी मिळाली. तेथे त्याला एक वृद्ध गृहस्थ भेटले, जे खूप आनंदी होते. मुलाने विचारलं, काका तुमचं सगळं आयुष्य संपत आलंय, तुम्ही येथे राहताय, तरी तुमच्या चेहऱ्यावर एवढं हसू कसं? काकांनी हसून एक रिकामी काचेची बरणी दाखवली आणि विचारलं, या बरणीत काय आहे? मुलगा म्हणाला, काहीच नाही, ते रिकामी आहे. काका म्हणाले, बाळा, आयुष्य या बरणीसारखं असतं. जोपर्यंत तू या तक्रारीचे दगड भरत राहशील तोपर्यंत तुला यातल्या रिकाम्या जागेत असलेलं सुख दिसणारच नाही. मी आज माझ्याकडे काही नाही हे पाहणं सोडून दिलंय आणि जे आहे त्यासाठी देवाचे आभार मानतो. आपल्या सर्वांचंच असंच होतंय. आपण कशाच्या मागे धावतोय जे आपल्याकडे नाहीये. आपण नेक्स्टच्या नादात प्रेझेंट विसरतोय. लक्षात ठेवा, तुम्ही आज ज्या आयुष्याबद्दल तक्रार करताय ना, ते आयुष्य जगणं जगातल्या करोडो लोकांसाठी एक स्वप्न आहे. तुमच्याकडे डोकं झाकायला छप्पर आहे, अंगावर कपडे आहेत आणि दोन वेळेचं अन्न आहे, तर तुम्ही जगातल्या सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक आहात. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझ्याकडे असलेल्या गोष्टींसाठी कृतज्ञ, Grateful आहे का? जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंट्समध्ये I am ready असं लिहा आणि कामाला लागा. परिस्थिती बदलणार नाही, आधी स्वतःला बदला, मग परिस्थिती आपोआप बदलेल. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.